रंगमंच म्हणजे अशी भूमी किंवा अशी जागा जिथे प्रत्यक्ष नाटकाचा प्रयोग होतो. ज्या ठिकाणी नाटकाचा प्रयोग होतो त्याला रंगमंच असे म्हणतात. पण नाट्यगृहाचे, त्याच्या रंगमंचाचे स्वरूप काय असावे, रंगमंचाची रचना किंवा बांधणी कशी असावी याविषयीचा तपशील ठरलेला असतो. रंगमंचाला इंग्रजीत स्टेज असे म्हणतात. स्टेजवर प्रत्येकाला परफॉर्म करावा असं वाटत असतं. यालाच मराठीत आपण रंगमंच असे म्हणतो. रंगमंचाचा विषयच, कल्पना आणि सतत बदलत गेलेले आहेत. नाटक, नाट्यगृह आणि रंगमंच यांचा निकटचा परस्पर संबंध आहे. रंगमंचावर नृत्य केलं जातं, नाटक केलं जातं, खेळही खेळले जातात. वेगवेगळ्या कार्यक्रमांचे सोहळे साजरे केले जातात. रंगमंच हा शब्द रंग आणि मंच या दोन शब्दांपासून तयार झालेला आहे. रंगमंच हा कलाकार किंवा कलाकारांसाठी जागा किंवा प्रेक्षकांसाठी केंद्रबिंदू म्हणून करत असतो. प्रेक्षक रंगमंचाच्या चारही बाजूला असतात. जीवनाच्या रंगमंचाचा विचार केला तर असे लक्षात येते की जीवनाचा रंगमंच हा खूप वेगळा आहे. सत्य आहे की जीवन खरंच एक रंगमंच आहे. त्या रंगमंचावर उपस्थित असणारे तुम्ही आम्ही आहोत. जीवनाच्या रंगमंचावर कितीही अभिनय आयुष्यात करावे लागत असतात. प्रत्येक व्यक्ती, स्त्री असो किंवा पुरुष, सर्वांनाच जीवन जगत असताना आपल्या जीवनाचा रंगमंचाचा नट म्हणून आपलं पात्र चांगल्या प्रकारे सांभाळावं लागतं. जीवनाच्या रंगमंचावर रोज अभिनय करावा लागतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सतत संघर्ष करावा लागतो. व्यक्तीला जीवनाच्या रंगमंचावर अभिनय करत असताना कधी माया, प्रेम, दया दाखवावी लागते तर कधी गुन्हेगारी, फसवणूक करावी लागते. प्रत्येक व्यक्ती हा महत्त्वाकांक्षा बाळगत असतो, सतत धडपडत असतो. रंगमंचावर असणारे प्रत्येक व्यक्ती रंगीत असतात. कोण कधी, कसा, केव्हा रंग बदलेल हे सांगता येत नाही. जीवन एक रंगमंच आहे आणि या मंचावर आपण रोज कसे वागलो, कसे बोललो, कसे राहतो हे सगळे एका अभिनयाच्या स्वरूपात करत असतो. आपला अभिनय बघणारा डायरेक्टर प्रत्येकाचं निरीक्षण करत असतो. कोणाचे कर्म कसे आहे हे बघून किती पाप पुण्य द्यायचे हे आपल्या निरीक्षण करणाऱ्या डायरेक्टरच्या हातात असते. म्हणून या रंगमंचावर पापाचा भागीदार होऊ नका. सत्य बोला, खोटे बोलू नका, कोणालाही फसवू नका. स्वतःशी, इतरांशी प्रामाणिक राहा. जिथे आपल्यासोबत वाईट होत असेल तिथे चांगले वागून फायदा नसतो. म्हणून जशास तसे राहा. जीवनाच्या रंगमंचावर आजूबाजूचे प्रत्येकजण आपले मित्रपरिवार, नातेवाईक तर बरेच अनोळखी आहेत, पण ते आपले नसतात. प्रत्येकाला स्वतःची पडलेली असते. म्हणून आपण सर्वात अगोदर स्वतःवर प्रेम करावे.
स्वतःच्या अस्तित्वावर सर्व साध्य करण्याचे, मिळवण्याचा प्रयत्न करावा. कोणावरही अवलंबून राहू नये. सहकार्य भाव निरंतर मनात असावा. अडचणीत असणाऱ्या, दुःखात असणाऱ्या लोकांना मदत करावी. आपली सहकार्यवृत्ती असावी. शेवटी काय तर जीवन हे रंगमंचासारखेच आहे आणि रंगमंच म्हणजे जीवन आहे. रंगमंचावर जशी सुरुवात होते आणि शेवटही होतो, तसेच जीवनाच्या रंगमंचावरही सुरुवात होते आणि शेवटसुद्धा असतो. दोन्हीकडे प्रवेश केल्यावर रचनेनुसार प्रत्येकाला आपले विचार ठेवावेच लागतात. पण हे जर जमत नसेल तर वेळेआधीच बाहेर पडावे लागते, निघावं लागतं. दोन्हीकडे प्रवेश केल्यानंतरच आपल्याला समजते की आपल्यासोबत असलेले पात्रेही, मग भलेही आपल्याला कितीही एखादं पात्र आवडलेलं नसलं तरीही त्याचा स्वीकार करावाच लागतो आणि त्यातच आपण समाधानी आहोत हे समजून अभिनय करावंच लागतं. दोन्हीकडे भूमिका आणि भूमिकेची लांबीही ठरलेली असते. त्यात बदल करणे अशक्य असते. दोन्हीकडेही आपली भूमिका संपली की त्यानंतर क्षणभर तेथेही थांबता येत नाही, हे अटळ असते. म्हणूनच जीवन हे रंगमंच आहे आणि आपले जगणे, आपली संपूर्णता कोणाच्या एका दर्शकांच्या हातात असते असे म्हटले जाते. पण एक सत्यही आहे की रंगमंचात अभिनय सादर करताना आपल्याला अगोदरच संपूर्ण माहिती असते. आपल्याला काय करायचे आहे, आपली भूमिका, आपला पोशाख, आपल्याला काय बोलायचे आहे हे एकंदरीत संपूर्ण माहिती आपल्याला मिळालेली आपल्या पात्राबद्दल, भूमिकेबद्दल असते. जीवनाच्या रंगमंचाचे तसे नाही. येथे आपली भूमिका कोणती, काय बोलायचे, काय करायचे, शेवट कसा होणार, थांबायचे कोठे आहे हे ठरलेले नसतं. जे पात्र येईल ती भूमिका करावी लागते. सर्व काही जीवनाच्या रंगमंचावर अनोळखी असतं. जसं जसं पुढे आपण पाऊल टाकत जातो तसे तसे नवे वळण येत राहते. आपल्या मनानुसार निर्णय घेऊन किंवा कोणाचे तरी मार्गदर्शन घेऊन मार्ग निवडून पुढे चालत राहू लागतो. कितीतरी आपुलकीचे भाव, भावना मनी रुजवून सुखात जीवनाचा सुख दुःखाचा प्रवास न थकता करावा लागतो. अनोळखी लोकांच्या सहवासात रमून रमून जावं लागतं. जे मिळालं ते चांगलं म्हणत आनंद मानावा लागतो. मनाच्या विरुद्ध काही झाल्यास स्वतःमध्ये सहन करण्याची ताकद, हिंमत ठेवावी लागते. अपयशावर मात करावी लागते. आपल्या यशाचा मार्ग शोधावा लागतो. सतत हसत खेळत राहावं लागतं. जीवनाच्या रंगमंचावर समाधानी समाधानी जीवन हे जगावंच लागतं. धन्यवाद. subscribe करून जावा.